नमस्कार मित्रांनो, मी Shreya Lokhande, Officer Career Academy मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या बरोबर चार कॅडेट आहेत, तर जाणून घेऊ त्यांचा आजपर्यंतचा प्रवास. सर्वप्रथम तुमचं नाव?
माझं नाव प्रणाली महादेव खेडकर, मी रांजणगावमध्ये राहते.
आ, तुमचं नाव?
माझं नाव सानवी श्याम चोरगे, रायगड.
मी O C A cadet Pragati Inde, अ, संगमनेरमधून.
माझं नाव पायल दिनेश करंजे, रायगड.
तुम्हा तुम्ही येथे O C A कधी जॉईन केली?
Twenty six six two thousand twenty five.
मी एकोणतीस जूनला आत्ता O C A join केलं.
दोन जून.
एक मे दोन हजार चोवीस.
तुम्ही येथे ऑफिसर करिअर अकॅडमीमध्ये असे सगळे लेक्चर होतात गॅटचे, ते सगळे कसे मॅनेज करता?
आता घरून आलो तेव्हा ह्या सगळ्याची सवय नव्हती, पण जेव्हा आपण O C A मध्ये आलो तेव्हा एक शेड्यूल बसलं, एक सवय झाली. आता काही वाटत नाही. मला इथे एक वर्ष झालं, एक दीड वर्ष झालं असेल म्हणता म्हणता. दीड वर्षामध्ये एक अशी सवय झाली की घरी असं होतं की बाबा हा सकाळी उशिरा उठायचं, झोपायचं, आपल्या मनावरती होतं सगळं. पण इथं आल्यानंतर एक झालं की शेड्यूल बसलं आणि आता काय वाटत नाही, कारण स्टाफ असतो सोबत आणि मॅनेजमेंट पण इथली खूप प्रॉपर आहे.
तुम्हाला?
अ, मला सुद्धा खूप आनंद झाला इथे येऊन, कारण का घरी कधी परफेक्ट शेड्यूल टाईम शेड्यूलप्रमाणे अभ्यास झाला नाही किंवा शेड्यूलप्रमाणे कोणत्याच गोष्टी झाल्या नाही. इथं आल्यानंतर सकाळी पाचला उठणं, लेक्चर वगैरे सर्व टाईमात त्यात वेळेवेळेत होणं, सर्व शेड्यूल खूप भारी.
आपल्या तर घरी अभ्यास होणार नाही आपल्याला माहीत असतं. आपण अकॅडमी किंवा लेक्चर जॉईन करतो, पण तिथे आपल्याला सोबत कोण नसते. लायब्ररी लावली तर लायब्ररीत आपल्याला इंडिव्हिज्युअल अभ्यास करावा लागतो, पण इथं मित्रमैत्रिणींसोबत विचारून अभ्यास करू शकतो किंवा मग आपल्याला जे ॲडवाईस देतात सर, आपले जे लेक्चर घेतात लेक्चरर्स, तर त्यांना विचारून पण आपण इथे अभ्यास करतो. त्याच्यामुळे माझं शेड्यूल परफेक्ट बसलं.
माझं शेड्यूल तर पहिल्यापासूनच असं होतं, पण इकडे आल्यापासून मला खूप म्हणजे पूर्ण माझे पूर्ण जे हे झालंय, माझ्यात पूर्ण बदल झालाय की पूर्ण शेड्यूल इथला खूप प्रॉपर असतो. म्हणजे ग्राउंड्स वगैरे खूप सर भारी घेतात आमचं.
आता येथे हॉस्टेल आहे, जा- समजा आपल्याला करमत नाही, आता घरच्यांपासून लांब आलोय आपण, येथे आल्यापासून तुम्हाला करमतंय?
आता घरी होतं असं की घरी सगळ्यांची सवय होती आणि इथं आल्यानंतर घरचा जो माझा कम्फर्ट झोन होता, म्हणजे माझे आई वडील, माझ्या घरच्यां घरच्यांशिवाय मी कधी कुठं राहिले नव्हते. दहावीनंतर मी घर सोडलं, इथं आले, इथं अशा मैत्रिणी भेटल्या की ज्या मला घरच्यांपेक्षा कमी नाहीच आहे. आणि मैत्रिणीच नाही तर इथं स्टाफ पण असा आहे की कधी तुम्हाला एकटं पडूनच देणार नाही, कायम तो तुमच्या पाठीशी उभा राहील. कधी तुम्हाला असं वाटलं की घरच्यांची आठवण आली, फक्त आणि फक्त अभिषेक सरांकडे जायचं. सगळ्यात एकदम एक नंबर अशी म्हणता येतील.
अ, माझं पण तसंच होतं, कधी ह्याच्या आधी घराबाहेर राहिलीच नाही. पहिल्यांदा दहावीनंतर बाहेर आली आणि जे आमच्या रूममेट्स आहेत, जे सिनियर्स आहेत किंवा माझ्या वयाच्या ज्या इलेव्हन्थ क्लासच्या आहेत, त्या पण खूप भारी आहेत. त्या सर्व समजून घेतात, मैत्रिणीप्रमाणे नाही तर बहिणीप्रमाणे आहेत आणि जे सिनियर आहेत ते तर आईप्रमाणेच आहेत सर्व.
माझं जर सांगायचं झालं तर मला दोन महिने झालेत आतापर्यंत. पण मी अ, गेला एक महिना तर पूर्ण कोणाशी बोललेलीच नाही. त्यानंतर माझ्या चार पाच मैत्रिणी झाल्या, त्यानंतर मग अभ्यास वगैरे सगळे ह्याच्यात रमून गेली. त्याच्यामुळे आता घरच्यांची आठवण येते, पण मग आपण म्हणतो ना, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. तर ते आपल्याला आपलं स्वप्न पूर्ण करायचं, मग काहीतरी सॅक्रिफाईस करावंच लागेल त्याच्यामुळे.
मी तर घरून भांडूनच आले, त्याच्यामुळे मला काय आठवण वगैरे नाही येऊ शकत. कारण का.
ही ही होती आमच्या ओसीएतल्या चार कॅडेटची कॅडेटचा आजपर्यंतचा प्रवास. जय हिंद, thank you.